Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये शाकंभरी नवरात्रीविषयी माहिती आहे ती पाहणार आहोत. शाकंभरी नवरात्र ही का साजरी केली जाते, शाकंभरी नवरात्र ही कधी आहे, त्याचबरोबर शाकंभरी देवीची उत्पत्ती ही कशी झालेली आहे, या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची सेवा आहे ती आपल्याला काय करायची आहे, अखंड दीप आपल्याला प्रज्वलित करायचा आहे की नाही, शाकंभरी देवीचं महत्त्व काय आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम कुलस्वामिनी नमः नक्कीच लिहा. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात आहे ती करूया. संपूर्ण वर्षामध्ये एकूण तीन नवरात्र असतात. पहिली नवरात्र चैत्र नवरात्र, दुसरी नवरात्र ही शारदीय नवरात्र असते, तिसरी नवरात्र म्हणजे शाकंभरी नवरात्र. या तिन्ही नवरात्रीमध्ये आई भगवतीची म्हणजेच आपल्या कुलस्वामिनीची सेवा ही करण्याची आपल्याला सुवर्ण संधी आहे ती मिळालेली असते. शाकंभरी नवरात्र ही पौष शुद्ध सप्तमी ते पौष शुद्ध पौर्णिमेपर्यंत असते, म्हणजेच की यावर्षी सात तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत ही शाकंभरी नवरात्रीचा उत्सव आहे तो साजरा केला जाणार आहे, सात जानेवारी ते तेरा जानेवारीपर्यंत. शाकंभरी नवरात्रीबद्दल माहितीही फार जणांना नसते, कमी जणांना याची माहिती असते. चैत्र नवरात्र व शारदीय नवरात्रीबद्दल माहिती आहे ते सर्वांना माहीत असते. आता आपण पाहूया की शाकंभरी नवरात्र ही का साजरी केली जाते. या काळात आई जगदंबेचा जागर आहे तो सुरू असतो. या महिन्यामध्ये ही सात तारखेपासून ते तेरा तारखेपर्यंत हा नवरात्र उत्सव साजरा केला जाणार आहे. या देवीची उत्पत्ती ही कशी झालेली आहे या पाठीमागे एक कथा सांगितली गेलेली आहे. ती कथा आहे ते आपण प्रथम ऐकूया. एकदा पृथ्वीवरती फार मोठा दुष्काळ पडलेला होता. अन्नधान्याची कमतरता भासू लागली, उपासमार होऊ लागली होती. तेव्हा आई जगदंबेने आपल्या शरीरातून अन्ने, फळे, भाज्यांची तसेच अन्नधान्यांची निर्मिती आहे ती केली आणि या संकटातून जनतेला बाहेर काढले. म्हणून या देवीचे शाकंभरी देवी असे नाव आहे ते पडलेले आहे. तेव्हापासून शाकंभरी देवीची ही उत्पत्ती झालेली आहे. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून ती पार्वती देवीच आहे. ती आपली अन्नपूर्णा माताच आहे, म्हणजेच की आपली आई कुलस्वामिनीच आहे. आपल्याकडे जरी घटस्थापना होत नसेल तरी आत्तापर्यंत आपण ही नवरात्र साजरी केली जरी नसेल, सेवाही आपण केलेली नसेल या नवरात्रामध्ये, तरीही आपण या नवरात्रामध्ये आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. कारण आपण सेवा नेहमी सेवा आहे ती आपल्या कुलस्वामिनीची कुलदेवीची सेवा आहे ती करतो. आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा जर आपण जेवढी जास्त करू तेवढं आपल्याला फळ आहे ते आपल्याला मिळतं. आपल्याला कोणतंही संकट आणि कोणते प्रॉब्लेम आहेत ते आपल्या जीवनामध्ये राहत नाहीत आणि जरी कोणतंही संकट आलं तर ते दूर करण्याचं जे काम आहे ती आपली आई भगवती, आपली कुलस्वामिनी आहे ती करते. त्यामुळे आपल्याला या आलेल्या संधीचा आपण नक्कीच सोनं करायचं आहे आणि या शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची, कुलदेवीची सेवा आहे ती करायची आहे, कारण ती आपल्या कुलस्वामिनीचीच एक रूप आहे. वर्षभरामध्ये आपल्याला या तिन्ही नवरात्रीमध्ये सेवा आहे ती आपल्या कुलस्वामिनीची करायची असते. आपल्या घरात कुलस्वामिनीची मूर्ती, टाक, फोटो असेलच. तर आपण सात जानेवारी ते तेरा जानेवारी या तारखेपर्यंत नवरात्राच्या कालावधीमध्ये आपण अखंड दीप आहे तो नक्कीच प्रज्वलित आहे तो आपल्याला करायचाच आहे. ज्याप्रमाणे आपण चैत्र व शारदीय नवरात्रामध्ये अखंड दीप आहे तो प्रज्वलित केला होता, त्याचप्रमाणे आपल्याला याही नवरात्रामध्ये अशा प्रकारचा अखंड दीप आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर या काळामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार आहे तो करायचा नाही. घरातील वातावरण आहे ते सात्विक ठेवण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. घरामध्ये कोणतीही कटकट किंवा कोणतेही वादविवाद आहे ते होऊन द्यायचे नाहीत, याची काळजी आहे ते आपल्याला घ्यायची आहे. तुळजापूरमध्ये देवी मंचका निद्रा देवी गेलेली आहे, म्हणजेच की मंचका निद्रा अवस्थेत तिची स्थापना ही झालेली आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या घरात सात्विक वातावरण ठेवूनच सेवा आहे ती आपल्याला करायची आहे. आता आपण या नवरात्राच्या कालावधीमध्ये सेवा आहे ती आपल्याला काय करायची आहे, तर सेवा आपण काय करायची आहे की आपण जो कुलस्वामिनीचा अतिशय उच्च कोटीची जी सेवा आहे ती तुम्हा सर्वांना माहीतच आहे, ती म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. तर या पाठाचं वाचन आहे ते आपल्याला करायचं आहे. आपण संपूर्ण या नवरात्राच्या सात दिवसाच्या कालावधीमध्ये कमीत कमी एक तरी पाठ आहे तो करण्याचा प्रयत्न आहे तो प्रत्येकाने करावाच आणि प्रत्येकाच्या घरामध्ये एक तरी पाठ हा झालाच पाहिजे. आणि तुमची जर इच्छा जर असेल तर तुम्ही तीन, पाच, सात, चौदा अशा प्रकारचे पाठही नक्कीच तुम्ही करू शकता. चौदा जर केले तर आपल्याला नवचंडी केलेल्याचं फळ आहे ते मिळतं, हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. आपण आपल्या इच्छेनुसार आहे ते आपल्याला पाठ आहेत ते करायचे आहेत. आता ज्यांना हे दुर्गा सप्तशतीचे पाठ करणं शक्य होत नाही तर त्यांनी काय करायचं आहे की सिद्ध कुंजिका स्तोत्र या पाठाचं वाचन आहे ते तो ते आपल्याला रोज नित्यनेमाने आपल्याला करायचंच आहे. म्हणजे असं की आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ नाही करायचा आणि फक्त स्तोत्र केलं तर झालंच असं नाही. जर आपल्याला खरंच वेळ नसेल तरच असं आपण करा आणि आपल्याकडे जर वेळ जर असेल तर आपण नक्कीच दुर्गा सप्तशती पाठ आहे तो करावा आणि वेळ जर नसेल सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे त्याचं रोज तरी एकदा तरी वाचन आहे ते आपल्या घरामध्ये व्हावं, कारण की दुर्गा सप्तशती पाठ केलेल्याचं फळ आहे ते आपल्याला मिळतं. पण जास्तीत जास्त आपण अकरा वेळा करण्याचा प्रयत्न आहे तो करावा या नवरात्राच्या कालावधीमध्ये, कारण देवीतत्व जास्त प्रमाणात जागृत असतं, त्यामुळे आपण केलेली सेवा आहे ती देवीपर्यंत लवकरात लवकर पोहोचते, म्हणून आपण करण्याचा प्रयत्न आहे तो करावा. याचबरोबर आपण कोणती सेवा आहे ती करू शकतो. याबरोबर आपण देवीची सर्वात आवडतीची सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन सेवा. कुंकुमार्चन आहे ते आपण देवीच्या टाकावर करू शकतो, फोटोवर करू शकतो, मूर्तीवरती करू शकतो.
आता काही जणांचा असा प्रश्न येईल की आम्ही घटस्थापना केलेली आहे, आमची देवी घटी बसलेली आहे, मग आम्ही कुंकुमार्चन टाकावरती फोटोवरती कशा पद्धतीने करायचं नाही करू शकत, तर तुम्ही श्रीयंत्रावरती करावं. आणि ज्यांच्या घरी घटस्थापना झालेली नाही त्यांनी देवीच्या फोटोवरती, टाकावरती किंवा मूर्तीवरती कुंकुमार्चन ही सेवा आहे ती करावी. आता कुंकुमार्चन करताना आपण श्रीसूक्त आहे ते एक वेळा, तीन वेळा किंवा सोळा वेळा म्हणावं. एक वेळा म्हणजे एवढा काय आपल्याला फरक आहे तो पडत नाही. आपण जास्तीत जास्त तीन वेळा किंवा सोळा वेळा म्हणण्याचा आहे तो प्रयत्न करावा. आणि या सात दिवसाच्या कालावधीमध्ये एकदा तरी आपल्याला नक्कीच वेळ मिळेल की आपण सोळा वेळा कुंकुमार्चन करण्याचा, तर आपण नक्कीच प्रयत्न आहे तो करावा. या कुंकुमार्चन सेवेचं फळ आहे ते आपल्याला खूप मोठं मिळतं. खरंच ही सेवा आहे ती या सात दिवसात एकदा तरी करा. आणि हे जे कुंकुमार्चन जे केलेलं जे कुंकू आहे ते आपल्या कपाळी आपल्याला लावायचं आहे. आणि आपण कोणत्याही जर कामासाठी एखाद्या जरी गेलो, आपल्याला ते काम जर करायचं असेल किंवा नवीन कामाची सुरुवात करायची असेल किंवा एखादं काम जर आपल्याला जर यशस्वीरित्या जर पार पाडायचं असेल तर त्या कामाला जाताना हे कुंकू लावून जा. आणि रोजही आपल्या कपाळाला प्रत्येकाने घरातल्यांनी लावावं. अतिशय प्रभावशाली आणि शक्तिशाली असतं. आपण जे काम करण्यासाठी हाती घेतो ते आपलं काम पूर्णच होतं, एवढं प्रभावशाली हे असतं. पण ते आपण सोळा वेळा जर श्रीसूक्त म्हणून जर केलं तर ते अतिशय प्रभावशाली, जास्तीत जास्त प्रभावशाली होतं. या नवरात्राच्या कालावधीमध्ये आपल्याला रोज एक माळ मंत्र जप आहे तो करायचा आहे. तो म्हणजे आपल्या कुलस्वामिनीचा जो मंत्र जप आहे तो म्हणजे नवार्ण मंत्र, तो म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे हा जो मंत्र जप आहे तो आपल्याला कमीत कमी या नवरात्रामध्ये रोज एक माळ तरी झालाच पाहिजे. आणि जर तुम्हाला शक्य जर असेल तर तुम्ही तीन किंवा अकरा, पाच अशाप्रमाणे आहे ते तुम्ही करू शकता, पण एक माळ तर नक्कीच करावी. या नवरात्राच्या कालावधीमध्ये आपण आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची सेवा जर केली तर आपल्या घरामध्ये कधीच अन्नधान्याची कमतरता आहे ती भासत नाही. कारण ही शाकंभरी देवी आहे, ती अन्नधान्याची देवी आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कशाची कमतरता आहे ती पडत नाही. त्यामुळे या नवरात्रामध्ये आपण आपल्या हातून आपल्याला जेवढी शक्य होईल तेवढी सेवा आहे ती करण्याचा प्रयत्न आहे ते करायचा आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.